ओबीसी आरक्षणावर आजच्या सुनावणीने पुन्हा एकदा महाराष्ट्रात तणावाचं वातावरण निर्माण केलं आहे. कारण 1994 ते 2022 या काळात स्थानिक स्वराज्य संस्थात ओबीसींना मिळत असलेलं 27% आरक्षण न्यायालयाच्या 50% मर्यादा नियमामुळे धोक्यात आलं. सहाणी खटला 1993 हा फक्त शिक्षण नोकरीतील आरक्षणापुरता होता, पण नंतरच्या राजकीय आरक्षणाला 50%ची मर्यादा नव्हती. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे परिस्थिती बदलली. परवा सर्वोच्च न्यायालयाने दिलेले संकेत आशादायी होते. जर हे संकेत निर्णयात उतरले तर ओबीसींचे 27% आरक्षण कायम राहू शकते, पण मर्यादा 50%च्या वर जाऊ नये असा निकाल आला तर 57 नगर परिषदांपासून पुढील सर्व स्थानिक संस्थांच्या निवडणुकांवर कुऱ्हाड कोसळण्याची शक्यता आहे. हा प्रश्न कायमचा मिटवायचा असेल तर केंद्राने 243D(6) आणि 243T(6) मध्ये दुरुस्ती करून 27% आरक्षणाला संविधानिक संरक्षण द्यावे अशी व्यापक मागणी जोर धरते आहे.
बिलकुल आम्ही त्याच गोष्टीकडे लक्ष ठेवून आहोत. परवा मंगळवारी जेव्हा सुनावणी झाली तेव्हा मान्य सर्वोच्च न्यायालयाने एक चांगले संकेत आपण जर म्हटलं त्याप्रमाणे दिले होते की ओबीसीवर सुद्धा अन्याय होणार नाही याची काळजी आम्हाला घ्यावी लागेल. सर्व भारताला माहीत आहे की 1994पासून 2022पर्यंत या देशामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सर्वीकडे 27% आरक्षण मिळत होतं. परंतु नंतर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ट्रिपल टेस्ट करून 50%च्या वर जाता कामा नये असा जो निर्णय देण्यात आला, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक ओबीसींचं नुकसान झालेलं आहे. एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की जेव्हा 1993ला सहानी खटलाचा निकाल आला तेव्हा फक्त शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षणाचा 50% मर्यादा लावण्यात आली होती आणि नंतर 1994ला हे राजकीय आरक्षण देण्याचं लोकसभा आणि राज्यसभेमध्ये जेव्हा बिल पारित झालं तेव्हा याच्यावरती कुठेही अशा प्रकारची 50%ची मर्यादा असावी असा नियम घालण्यात आलेला नव्हता. परंतु काही लोकांनी मान्य सर्वोच्च न्यायालयाला अप्रोच केलं आणि मग सर्वोच्च न्यायालयाने तसा अर्थ काढला की सर्व क्षेत्रामध्ये 50%च्या वर आरक्षण देता येणार नाही. पण आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यासंदर्भात जो सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला होता जस्ट आता 2-3 महिन्यापूर्वी, तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने तसं म्हटलं होतं की 2022च्या पूर्वी जी परिस्थिती होती त्या परिस्थितीनुसार निवडणुका घेण्यात याव्या आणि म्हणून पूर्ण भारतातील ओबीसी वर्गामध्ये एक आनंदाची लहर आली होती, खुशीची लहर आली होती की आता आमचं 27% म्हणजे 22च्या पूर्वी जे 27% आरक्षण होतं ते कायम राहणार आहे. आणि त्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाची घोषणा झाली, 27% आरक्षण सर्वीकडे देण्यात आलं. पण पुन्हा काही व्यक्ती सर्वोच्च न्यायालयाला अप्रोच झाल्या आणि त्यांनी सांगितले बा हे 27% आरक्षण दिल्यामुळे ही मर्यादा 50%च्या वर जाते आहे, काही ठिकाणी 60% 70% जाते आहे. ते नॅचरल आहे. <clears throat> याच्याकरता नॅचरल आहे की सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबला त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण देण्याचं संविधानामध्ये तरतूद आहे आणि ही तरतूद असल्यामुळे ज्या ज्या ठिकाणी SC आणि ST या दोघांच्याही आरक्षणाची बेरीज ही 23%च्या वर ज्या ज्याप्रमाणे जात जाईल त्या त्याप्रमाणे ओबीसींचं 50%च्या आत जर आरक्षण केलं तर कमी होईल, अन्यथा 23%च्या वर जेवढं जाईल, 25-30% झालं तर 30 आणि 27 57, 40 झालं तर 40 आणि 27 67 अशा प्रकारची आरक्षणाची मर्यादा वाढणार आहे आणि त्याच्यामध्ये काही गैर नाही. ओबीसीला या 60% ओबीसीला फक्त 27% आरक्षण दिलेलं आहे, 60% ओबीसी, आणि मग 27% आरक्षण दिल्यामुळे राजकीय क्षेत्रामध्ये तसं नुकसान होऊ शकत नाही. आणि परवाच्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाने जे संकेत दिले ते संकेत जर त्यांनी विचारात घेतले तर मला वाटतं हे 27%ची मर्यादा आज कायम राहील आणि ते कायम ठेवून निवडणुका घ्या अशा प्रकारचा निर्णय येऊ शकतो. अन्यथा पुन्हा तेच जर आलं की 50%च्या आतमध्ये आरक्षण द्या, त्याच्यापेक्षा जास्त देता कामा नये. तर ज्या काही मला वाटतं नगर परिषदा आणि नगरपंचायताचं निवडणूक आता प्रक्रिया सुरू आहे त्यातल्या 57 नगर परिषद आणि नगरपंचायतीवर ही कुऱ्हाड येणार आहे आणि त्या ठिकाणच्या निवडणुका रद्द पण होऊ शकतात, पुढे पण ढकलल्या जाऊ शकतात, आरक्षणाची सोडत पुन्हा काढावी लागेल आणि मग महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवरती त्या आरक्षणाचं नुकसान ओबीसी समाजाला सहन करावं लागणार आहे.